बिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरमध्ये किडनॅपिंगचा प्रयत्न फसला. कॉटेज कॉर्नरवर फिल्मी सीन. एपीआय माणिक चौधरींचा सिने स्टाईल अटॅक. अहिल्यानगर शहरात गुन्हेगारीला आवर घालण्याचा एमआयडीसी पोलिसांचा निर्धार पुन्हा एकदा ठळकपणे समोर आला आहे. रविवार 14 डिसेंबरच्या रात्री वाशिम येथील एका व्यक्तीचे अपहरण झाल्याची माहिती मिळताच नगर शहरातील एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सिंघम सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी क्षणाचाही विलंब न करता थेट कारवाईला सुरुवात केली. अपहरणानंतर नगरच्या दिशेने भरधाव वेगात पळून जाणाऱ्या गुंडांचा एमआयडीसी पुलापर्यंत सिनेस्टाईल पाठलाग करण्यात आला. कॉटेज कॉर्नर परिसरात पोलिसांनी गुंडांची गाडी अडवून थरारक पद्धतीने दोघांना जागीच बेड्या ठोकल्या. या थरारक कारवाईचा व्हिडिओ नगर शहरात सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून नागरिकांकडून एमआयडीसी पोलिसांच्या धाडसाचे कौतुक होत आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
चालू आहे का? चालू आहे. चालू आहे का वरती?
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.